वाशिम यवतमाळ मतदारसंघाचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय देशमुख यांच्या सत्काराचं आयोजन शिवसेना रिसोड विधानसभेच्या वतीनं करण्यात आलं होतं. रिसोड येथील विश्वा लॉन मध्ये हा कार्यक्रम दुपारी बारा वाजता आयोजित केला होता. त्यामुळे सकाळी अकरा वाजेपासून कार्यक्रमास्थळी शिवसैनिकांची गर्दी जमायला सुरुवात झाली. मात्र कार्यक्रमाच्या व्यस्ततेनं खासदारांना पोहोचायला चार वाजले, तरीही खासदार येईपर्यंत गर्दी
संदेश दिलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल, ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होईल, त्या त्या ठिकाणी आपण धावून गेलो पाहिजे आणि गरीब आणि सामान्य माणसाला आपण न्याय दिला पाहिजे. हे भूमिका रिसोड मधल्या आमच्या सर्व सैनिकांनी.
यावर रिसोड तालुक्यात शिवसैनिकांची निष्ठा दिसून आली. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षात पहिल्यांदाच शिवसेना खासदारांच्या सत्कारासाठी एवढी मोठी गर्दी जमली होती. स्थानिक खासदारांनाही एवढी गर्दी कधी जमवता आली नाही. यावरून खऱ्या शिवसैनिकांची अजूनही शिवसेनेप्रती असलेली निष्ठा या कार्यक्रमावरून दिसून आली. आणि या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, कार्यक्रमाचे आयोजक, शिवसेना कार्यकर्ते खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोबतच संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारीही या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.